नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहळकर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज केले आहेत तर अशा सर्व अर्ज केलेल्या महिलांसाठी एक आनंदाची आणि अतिशय महत्त्वाची अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे आपल्यापर्यंत येत राहील. मित्रांनो, आपण या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजनांची अपडेट ही आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून महिलांसाठी प्रत्येक महिन्याला 1500 रुपये हे दिले जाणार आहेत. आता यामध्ये ज्या महिलांनी अर्ज केले आहेत परंतु त्यांचे अर्ज हे रिजेक्ट झाले आहेत, तर अशा सर्व रिजेक्ट झालेल्या सर्व महिलांसाठी एक अतिशय खूप महत्वाची खुशखबर आहे. मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून एक अपडेट देण्यात आले आहे की ज्यांनी ज्यांनी अर्ज केले आहेत परंतु त्यांचे अर्ज हे रिजेक्ट झालेले आहेत तर त्यांना देखील 4500 रुपये हे मिळणार आहेत. तर ज्या महिलांचे अर्ज हे रिजेक्ट झालेले आहेत आणि ज्या महिलांनी 14 ऑगस्ट म्हणजे आजपर्यंत ज्या महिलांचे अर्ज हे मंजूर होतील तर अशा सर्व मंजूर झालेल्या महिलांना, लाडक्या बहिणींना या ठिकाणी 17 ऑगस्टला त्यांच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचे 1500 आणि ऑगस्ट महिन्याचे 1500 असे 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही 31 ऑगस्ट आहे. याच्यामध्ये कदाचित वाढ देखील होऊ शकते किंवा होऊ पण शकत नाही. याबद्दल जे काही येणारे सविस्तर अपडेट असेल तर ते अपडेट आपल्यापर्यंत नक्की घेऊन येऊ. यामुळे ज्या ज्या महिलांनी या ठिकाणी अर्ज केले नसतील, अद्यापही अर्ज केले नसतील, तर त्यांनी आपल्या जवळच्या आपल्या सरकारी सेवा केंद्रामध्ये किंवा आपल्या मॉलवरती देखील त्या ठिकाणी अर्ज हा भरू शकता. मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नारी शक्ती दूत ॲप जे आहे तर ते हे ॲप चालू आहे, परंतु त्यामध्ये अर्ज हे स्वीकारले जात नाहीत. जे काही ऑनलाईन अर्ज करण्याची वेबसाईट आहे तर ती वेबसाईट आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तो अर्ज करू शकता. अर्ज करताना व्यवस्थितरित्या अर्ज करायचा आहे, कुठल्याही प्रकारची चुका करायच्या नाहीत. जे काही लागणारे डॉक्युमेंट आहेत त्याच्यामध्ये पुन्हा एकदा सांगतो, आपलं Aadhaar card, ration card, living certificate म्हणजे शाळा सवलत दाखला, जन्माचा दाखला किंवा हे जर नसेल तर 15 वर्षापूर्वीचा जो काही जुना पुरावा आहे तो जुना पुरावा देखील तुम्ही त्या ठिकाणी उत्पन्न दाखला म्हणून देऊ शकता. त्यानंतर तुमचं जे पासबुक आहे ते पासबुक तुम्हाला द्यायचं आहे, तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो, हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करून फॉर्म व्यवस्थितरित्या भरायचा आहे. आणि फॉर्म भरल्यानंतर तुमचा फॉर्म हा 14 ऑगस्ट म्हणजे आजपर्यंत जर ज्या महिलांचा अर्ज हा मंजूर होणार आहे तर अशा सर्व मंजूर झालेल्या महिलांना 17 ऑगस्ट रोजी त्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये हे जमा केले जाणार आहेत. आणि ज्या महिलांनी अर्ज केले आहेत परंतु त्यांचे अर्ज हे रिजेक्ट झालेले आहेत अशा महिलांना त्या ठिकाणी काळजी करण्याची गरज नाही. मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून एक अपडेट दिली गेली आहे की या सर्व महिलांना त्यांच्या खात्यामध्ये 4500 रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या भरपूर साऱ्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या गोष्टीची अपडेट ही त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.